दादा घराण्याच्या बंडखोरीने काय साधलं? काँग्रेस नेत्यांच्या गटबाजीने SANGLI होतोय भाजपचा बालेकिल्ला. SANGLI मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या घराण्याने लोकसभेनंतर विधानसभेला बंडखोरी केली. लोकसभेची बंडखोरी ही काँग्रेसला न्याय मिळवून देणारी असल्याने यशस्वी झाली, पण SANGLI विधानसभेसाठी केलेली बंडखोरी थेट काँग्रेसच्या विरोधात असल्याने य- अयशस्वी ठरली. काँग्रेस नेत्यांना ही बंडखोरी रोखता आली नाही आणि त्यामुळे भाजपाचे आमदार सुधीर गाडगीळ यांची हॅट्रिक सोपी झाल्याने SANGLI आता भाजपाचा बालेकिल्ला होऊ लागलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर SANGLI जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाऊ लागला. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्यामुळे सांगलीचा दबदबा राज्यभर होता आणि दादांच्या निधनानंतर काँग्रेसचा दबदबा डॉक्टर पतंगराव कदम आणि मदन पाटील यांच्या काळापर्यंत कायम राहिला. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर बालेकिल्ल्याला उतरती कळा लागलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.